हाय हॅलो नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर चला इकडे मी कटोरी ब्लाऊज कटिंग करायला घेते आणि नाही घडी नऊची घडी घेते. चला तर इकडे शोल्डर मी मोजू मोजून घेते, साडेपाच घेते. थर्टी सिक्स साईजचं ब्लाऊज कटिंग आहे, छत्तीस साईजचं. आणि बघा हे साडेपाच घेतलं मी इकडे शोल्डर. आणि मुंडा घेते सहा आणि एका याला अर्ध्या इंचवरती टिक करायची आहे. आणि इथून मी घडी घेते, नऊची घडी घेते, बघू शकता तुम्ही, दोन इंच फिटिंगसाठी घेते. आणि लांबी घेते चौदा, एक इंच वाढवते त्याच्यात पंधरा घेते. हे बघा. आणि ही फिटिंग आता नऊची फिटिंग घेतली ना तर ही दोन आणि नऊची घडी आहे आणि दोन फिटिंगला घेतले, इकडे साडेआठ घेते, इकडे दीड फिटिंगला घेते. असं काही लाईन ड्रॉ करून घेते आणि परत इकडे पण लाईन ड्रॉ करून घेते. आणि इकडे गळा आहे, मागची पाट तीन आहे बघा, मटका गळा बनवायचा आहे. आणि इकडनं बी तीन घेते मी. आणि बघा असा काही लाईन गळा ड्रॉ करायचा आहे. बघा छान असा मस्त गळा झालेला आहे. आणि मी पॅटर्न करून घेतलं होतं याचं, बघू शकता तुम्ही, कारण प्रत्येकाला मी काही पॅटर्न करत नाही. पॅटर्न करून ठेवले, नऊचे घडीचे, दहाचे घडीचे, परत आठचे घडीचे, साडेआठचे घडीचे, असे काही पॅटर्न करून ठेवलेले. कारण रोजचं काम आहे, रोज एवढे मला पॅटर्न करायला टाईम नाही मिळत, म्हणून मी करून ठेवलेले आहे. तर बघू शकता तुम्ही असं काही ठेवून सर हा मेन हे दोनच पॅटर्न केलेले, बाकीचं सर्व तर ब्लाऊज बघून आखून घेते. आणि बघा आता इकडे एक पट्टी घेते, हा कपडा वाचलेला आहे ना इकडे, हा बघा साडेतीन आणि इकडे अडीच घेते. बघू शकता तुम्ही असं काही बघा ही पाट झाली, हे कटोरीचं झालं आणि हे जॉईंट त्याच्या साईडला जॉईंट करतो त्यांनी एक पट्टी झाली. आणि इकडे बाया कापून कापायच्या आहे, पण एवढं मी तुम्हाला पहिले कापून दाखवते. हे बघा पाट पाटचा भाग मी आता कापून घेते. हे बघा इथं कटिंग करते आता. आणि बघा आता गळा पण कापून घेते मी मागचा मटका गळा आहे हा, खूपच छान आहे तो शिवूनचं, पायपिंग करून तर खूपच छान सुंदर दिसतो.
आणि बघा आता एक पट्टी पण कापून घेते मी इकडे. ही अडीच घेतली, साडेतीन घेतली. आणि बघा आता हे कटोरीचं जे पॅटर्न केलं आहे ते पण मी कापून घेते. हे दोनच याचं पॅटर्न करते मी, जास्त नाही करत. आणि प्रत्येक टायमाला कसं एवढा टाईम नाही मिळत, म्हणून मी नऊची घडीचं पॅटर्न म्हणजे छत्तीस छाती त्याचं पॅटर्न, अडतीस छाती येते त्याचं पॅटर्न, असं काही सर्व पॅटर्न करून ठेवलेले आहे. हा बघा कटोरीचा हा गडा आहे पुढचा, मस्त असा गोल येतो राऊंड त्याचा. आणि इथून मी बराबर असं टक्स कापून घेते. याच्यावरतीच आपल्याला टक्स शिलाई करायची आहे. छान असं सुंदर कटोरी ब्लाऊज कटिंग होतंय. आणि इकडे मी आता स्लीव कटिंग करून घेते, बघू शकता तुम्ही. स्लीव घ्यायची आहे, दहा घेते मी, एक इंच वाढवलं आहे त्याच्यात. आणि इकडनं पण दहाच घ्यायची आहे. आणि इकडे साडेतीनवरती टिक करायची आहे, बघू शकता तुम्ही. असं काही आकार द्यायचा आहे याला. बघा आता आपलं ब्लाऊज पूर्ण कटिंग रेडी झालेलं आहे. बघा हे पाठचा भाग, ही स्लीव आहे, ही एक पट्टी आहे आणि हे कटोरीचं आहे. तर बघा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि लाईक सबस्क्राईब जरूर करा. तर चला बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.